शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आहोत कांद्याच्या प्लॉटवरती आणि कांद्याची लागवड करून जवळपास आज तीस ते पस्तीस दिवस झाले आहेत, काही ठिकाणी चाळीस दिवस उलटून गेलेले आहेत. तर कांदा पिकामध्ये सुरुवातीला दोन तीन गोष्टीच्या बाबीमध्ये विचार करून त्याच्या माध्यमातून फवारणी करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच विषयात आज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. तर फवारणीच्या माध्यमातून आपल्याला कांदा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा पिकामध्ये थ्रिप्सचं प्रमाण अटॅक जास्त होतो, त्याचबरोबर कांदा पिवळा पडतो किंवा कांदा मरत असतो आणि त्याचबरोबर कांदा पिकामध्ये मान वाढवण्यासाठी आणि पातीची साईज वाढवण्यासाठी हिरवेपणासाठी आपल्याला एक बायोस्टिम्युलंट त्यामध्ये आपण घेणार आहे. तर याच माध्यमातून चर्चा करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस थ्रिप्स कांद्याच्या पिकामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर येत असते, ती थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी आपल्याला या फवारणीच्या माध्यमातून इमिडा चाळीस टक्के अधिक फिप्रोनिल चाळीस टक्के असे दोन प्रकारचे कंटेंट च्या नावानं मार्केटमध्ये उपलब्ध औषध उपलब्ध आहे. तर ते आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, अजेस्ट्रोबिन प्लस डायफेनॅकोनाझोल, जे की तीस एम एल प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. अधिक ह्याच्यामध्ये एक कीटकनाशक अधिक प्रमाणामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. ज्यावेळेस काही ठिकाणी आळे आपल्याला दिसत असते, प्रोपिनोपास प्लस सायपरमेथ्रिन तीस एम एल प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. आणि याचबरोबर शेतकरी बंधूंनो, एक amino base, vitamin, cytokinin base आपल्याला एक बायोस्टिम्युलंट त्यामध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून या कांद्याची ही जी काही मान आहे ही मान <clears throat> मोठी होण्यास मदत होते. त्याचबरोबर पात्यांची साईज मोठी होते मोठी होते व हिरवेगारपणा त्या कांद्यामध्ये आपल्याला पाहण्यास पाहण्यास मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण फवारणी करत असतो त्या त्यावेळेस त्याच्यामध्ये एक स्टिकर घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे, ज्याच्या माध्यमातून पूर्ण कांद्यामध्ये ते औषध जाईल व त्याचा चांगले रिझल्ट आपल्याला भेटतील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, न्यूट्रिशन बॅलन्स म्हणून एन पी के नत्रस स्फुरद व पालस त्याला भेटण्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट त्यामध्ये पन्नास ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. येऊ शकते शेतकरी बंधूंनो, सब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. धन्यवाद.